चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आपल्याकडे म्हणजे आमच्या नाशिकमध्ये तरी थंडी जास्त प्रमाणात आहे, आता सगळीकडेच आहे. तर डिसेंबर जानेवारी हे थंड गुलाबी थंडीचे दिवस असतात आणि याच्यामध्ये काहीतरी पौष्टिक हाडांसाठी आपल्या खाणं गरजेचं असतं. तर आज डिंकाचे लाडू कसे करायचे ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. फक्त डिंकाचे लाडू करताना मी त्याच्यामध्ये भरमसाठ ड्रायफ्रुट्स वगैरे घालत नाही, कारण हे लाडू पौष्टिक म्हणून खायचे असतात, नाही तर उगाच वजन वाढतं. म्हणून अगदी सोप्या पद्धतीने लाडू तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप जास्त ड्रायफ्रुट्स वगैरे मी वापरत नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे करायचे हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला चला आता डिंकाचे लाडू करण्यासाठी मी काही साहित्य आणलेलं आहे. <clears throat> ही ऑर्गॅनिक इंडियाची जॅगेरी पावडर आहे, ऑर्गॅनिक पावडर ही लागणार आहे. नंतर हे खोबरं आणले किसलेलं, म्हणजे असे त्याचे पातळ पातळ काप केलेले आहेत. खारीक अगदी बारीक बारीक चिरलेली, जायफळ आणि फार्मलेचे ट्रेल मिक्सचे हे मिक्स फ्रूट आणले, ड्रायफ्रूट्स. हा पावशेर डिंक दिसलं, आणि हे थोडेसे याच्यामध्ये अक्रोड आहेत. एवढं साहित्य मी आणलेलं आहे आणि आता हे छान मी दळून आणणार आणि दळून आणल्यानंतर पुढे काय कसं करणार आहे हे रेसिपी ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला आता हे मी पातेलं ठेवलंय आणि आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. आधी मी तुम्हाला सगळं दाखवलं मगाशी काय काय साहित्य आणले ते. थोड्याशा तुपामध्ये डिंक तळून घेऊया. हे बघा, साधारणतः एवढं तूप मी घालते आणि या तुपामध्ये आपण डिंक तळून घेऊया. जरा थोड्याशा तुपामध्ये तळायचा, गॅस बारीक करायचा. चांगल्या साजूक तुपामध्ये डिंक तळून घेऊया. हे बघा, हा डिंक आहे, हा थोडा थोडा मी याच्यामध्ये टाकते आणि तळून घेते. तूप छान वितळलंय. थोडा थोडा डिंक टाकून तळून घेऊया आपण याच्यात. लगेच तळला जातो डिंक, तळायला काही वेळ लागत नाही. आणि तो एका डिशमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा, दिसतंय तुम्हाला? छान डिंक फुलेपर्यंत छान तळून घ्यायचा. तो छान फुलतो आपण तुपामध्ये टाकल्यावर. अगदी बेताच्या तुपामध्ये डिंक तळायचा. हे बघा, असा फुलतो तो, पण असं थोडा कचरट वगैरे राहता कामा नये, पूर्ण फुलला पाहिजे असा तळून घेऊ डिंक सगळा.
थोडी कढई किंवा भांडं मोठं घ्यायचं, नाही तर मग ते गॅसवरती उडतं. हे बघा, असा छान डिंक आपला फुलला आहे. असा सगळा डिंक मी तळून घेते याच्यामध्ये. हे बघा, असा छान डिंक फुलेपर्यंत तळून घेतला, तो छान फुलतो. हे बघा असा. आता हा सगळा डिंक मी तळून घेते. हे बघा, हा सगळा डिंक जो आहे हा मी तळून घेतलाय, एवढा डिंक आहे. आणि फार्मले कंपनीचे मिक्स ड्रायफ्रुट्स मी याच्यासाठी मागवले. मी म्हटलं होतं तुम्हाला की ड्रायफ्रूट नको, मी जास्त घालणार नाहीये, तर हे एकदम थोड्या प्रमाणामध्ये, खूप जास्त नाही, सगळं याच्यामध्ये अक्रोड, खजूर, बदाम, मनुका आहेत, हे सगळे ड्रायफ्रुट्स एकत्र अगदी थोडेसे आहे, साधारणतः एक ते दीड वाटी फक्त हे मी एवढं लाडूसाठी वापरणार आहे. यातले काही लाडू माझे ऑर्डरचे आहेत, म्हणून मी जास्त करून हे लाडू दोन किलोचा लाडू मी करणार आहे. एक किलो लाडू मला ऑर्डरला द्यायचे म्हणून. चला आता हे साहित्य मी मस्तपैकी छान डिंक तळून घेतलाय. आता खोबरं भाजून घेऊया. आता हे जे पातेलं आहे याच्यामध्ये खसखस आणि खोबरं आपण दोन दोन्ही भाजून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला म्हटलं ना खोबरं हे मी छान मिक्सरमध्ये दळून घेतलं. ही आहे ही खसखस. आणि आता आज काय झालं, शनिवार असल्यामुळे गिरण्या बंद आहेत, म्हटलं उगीच वेळ जाईल, आपण घरीच मिक्सरवर काढूया. आणायचे मिक्सर पण माझा नवीन आहे, छान भाजलं गेलं त्याच्यामध्ये, सॉरी दळलं गेलं. आणि आता हे बघा, हे खोबरं हे थोडं थोडं करून मी छान याच्यामध्ये भाजून घेते. हे पातेलं मोठं आहे, हे खोबरं एकदम टाकलं तरी सुद्धा भाजलं जाईल छान. एक किलो खोबरं आणि एक किलो खारीकेचे माझे लाडू आहेत. हे मस्त भाजून घेऊया. मंद गॅसवर भाजायचं, खूप जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण काय होतं खोबरं लगेच भाजलं जातं आणि त्याला असा जास्त जास्त पण काळं भाजायचं नाही, थोडंसं सोनेरी रंगावरती खोबरं छान भाजून घेऊया आपण. चला, हे बघा, मी याच्यामध्ये खोबरं टाकलंय आणि आता हे छान पातेलं पण तापलंय मस्तपैकी. आता हे सगळं खोबरं मी याच्यामध्ये खमंग भाजून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. हे बघा, खोबरं तर मी सगळं छान याच्यामध्ये भाजून घेतलं आणि पातेल्यामध्ये काढून घेतलंय. बघा, खमंग खोबरं मी भाजून घेतलंय. आता ही जी खसखस आहे ही छान भाजून घेऊया. खसखस साधारणतः शंभर ग्रॅम खसखस आहे, ती खसखस छान भाजून घेते आणि मग ती पण खोबऱ्यावरतीच टाकणार. आणि मग पुढे काय करणार आहे, कशी रेसिपी करणार हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. खसखस पण छान खमंग भाजून घ्यायची.
आणि पातेलं तापल्यानंतर काय भाजायला वेळ लागत नाही, म्हणून आता ही जी खसखस आहे ही या खोबऱ्यावरच टाकते. हे बघा, खसखस भाजून घेतली. ही आता छान या खोबऱ्यावरती मी टाकून घेते. मस्तपैकी खसखस भाजून घेतली. पातेलं हे मोठं आणि जड आहे, पण त्यांनी माझं काम खूप सोपं झालं. हे बघा, ही खसखस याच्यावरती टाकली आहे भाजून. आता थोड्याशा तुपामध्ये हे जे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, हे ड्रायफ्रुट्स थोड्याशा तुपामध्ये हे पण मी छान फ्राय करून घेते. अगदी एवढंसं बेताचं तूप टाकते आणि ह्याच्यामध्ये हे सगळे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना, हे मी छान मस्तपैकी फ्राय करून घेते. हे बघा, थोड्याशा तेलात सगळे ड्रायफ्रुट्स मस्त फ्राय करून घेऊया. घरी केलेले लाडू हे पुरवठी पडतात, विकत मागवलेले लाडू हे अगदी मापातच येतात. घरी केलेले लाडू आपल्याला छानपैकी पुरवठी पडतात, कमी पडत नाहीत. अगदी थोड्या प्रमाणावरती हे ड्रायफ्रुट्स मी फ्राय करून घेतले. हे बघा, खूप जास्त भाजायचे नाही, खूप जास्त परतायचे नाही, काय होतं कडवट होतात ना मग त्याच्यामुळे. आता हे जे सगळं आपलं जिन्नस आहे हे सगळं थंड व्हायला हवं. हे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधनं काढायचंय परत. हे बघा, ही खारीक जी होती ही मी छान मिक्सरमधनं बारीक केली. ड्रायफ्रुट्स छान मी तुपामध्ये थोड्या तुपामध्ये तळून घेतले. डिंक थोड्याशा तुपामध्ये तळून घेतला. खोबरं छान खमंग भाजलं, त्याच्यावर खसखस भाजून मी याच्यावरतीच टाकलेली आहे. आणि आता लाडू करताना मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये डिंक काढायचा, मोठ्या भांड्यात शक्यतो निघत नाही. हे जे छोटं भांड आहे याच्यामधून डिंक जो आहे हा छान डिंक आपण डिंक पण छान गार झालाय. हा डिंक मिक्सरमधनं छान बारीक दळून घेणार आहे. डिंक दळल्यानंतर हे खोबरं आणि ही खारीक पावडर एकत्र करून मी दळणार आहे. म्हणजे खोबऱ्याचं जे तेल सुटतं त्याच्यात लाडूचं बाइंडिंग खूप छान होतं, म्हणून खारीक पावडर आणि हे खोबरं आणि खसखस जे भाजून घेतलेलं आहे हे मी एकत्र दळून घेणार आहे. आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे मी वेगळे दळणार आहे. आणि हा गुळ खो सॉरी खरख काय खारीक पावडर आणि खोबरं आणि खसखस याच्याबरोबर थोडासा गूळ पण मी मिक्सरमधनंच फिरवून घेणार आहे. गूळ पावडर म्हणजे ते लाडू छान एकजीव होतात आणि वळायला सोपे जातात. आता बघूया, हा जो डिंक आहे हा छान मिक्सरमधनं काढून घेते. डिंक दळताना मिक्सरचं भांड ओलं नका नसावं, पूर्ण कोरडं केलेलं भांड पाहिजे. तो थोडा थोडा डिंक जो आहे तो मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने हा डिंक सगळा दळून घेते मिक्सरमधून. हे बघा, हा असा डिंक मिक्सरमधनं दळून घेतला जातो. हा छान चमच्यानी खरडून काढायचा आणि मग तो डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, खारीक खोबरं भाजलेलं, खारीक खोबरं गूळ हे सगळं एकत्र दळून घेतलंय. खारीक खोबरं गूळ आणि खसखस. एक किलो गूळ लागला मला, तर ते सगळं एकत्र मी दळून घेतलंय. हा डिंक दळलेला, हे ड्रायफ्रुट्सची सगळे जी हे होते माझ्याकडे ड्रायफ्रुट्स ते दळलेले. आता थोड्या वेळाने तूप घालून मी याचे लाडू वळणार आहे. आणि आता जायफळ फक्त किसून घालायचं राहिलंय. आता लाडू कसे वळायचे ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला आता हे सगळं जे आहे, ही आपली खारीक पावडर, गूळ, खसखस, खोबरं हे जे सगळं सारण एकत्र केलेलं आहे ते मी आता यांना म्हटलं थोडंसं हलवून द्या, कारण काय होतं एवढं हलवायला मला मानेमुळे त्रास होतो, ते हलवताना त्रास होतो, म्हणून आता ते सगळं एकत्र करून घेऊया. सगळं सारण हळूच टाका हे सगळं, आणि त्याच्यामध्ये तो डिंक आहे ना तो छान या सारणाला असा हाताने चोळून घेऊया, कारण माझा ॲक्सिडेंट झाला होता, मला मानेला हिसका बसलाय, त्याच्यामुळे मला ते खूप जड आणि हे असं हलवायला त्रास होतो काही पदार्थ, म्हणून <coughs> हे सगळं छान हे केलेलं एकत्र करून घेतलंय. आणि जेव्हा आपण तूप घालून जेव्हा लाडू वळतो तेव्हा एक टीप लक्षात ठेवा, थंडीचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहे, तूप थिजतं, आपल्याला असं वाटतं कमी पडलंय कमी पडलंय, आपण घालतच जातो घालतच जातो आणि त्याच्याने काय होतं ते जास्त होतं काही वेळेस. तर लागत लागत यातल्या एकदम एवढ्या सारणामध्ये तूप घालायचं नाही, थोडं थोडं सारण बाजूला काढून मग थोडं थोडं तूप घालून मग आपण ते लाडू वळणार आहोत, म्हणजे आपल्याला परफेक्ट अंदाज येतो. आता तो जो डिंक आहे ना तो तो डिंक याला सगळ्या सारणाला आपण चोळून घेऊया. ते जायफळ पण मी किसलेलं आहे छान. आता हा जो डिंक आहे ना हा बारीक केलेला आहे मिक्सरमधून, हा आपण सगळं ह्या सारणाला लावून घेऊया.
छान तो जो डिंक आहे तो सगळं सारण, आणि माझे मिस्टर पण मला मदत करतात, कारण आमचा पापडाचा पण व्यवसाय आहे, मसाले पण आम्ही बनवत असतो, या सगळ्यांमधून आम्ही दोघां मिळून करत असतो, त्याच्यामुळे त्यांचा पण हातभार मला खूप लागतो याच्यामध्ये. तो डिंक आता छान,
पूर्ण बुक देतो.
हे बघा हे जायफळ आहे, छान जायफळ किसून घेतलं. हे जायफळ पण आता सगळं त्या लाडूला आपल्याला लावायचं आहे सारणाला. जायफळाचा पण वास खूप छान येतो.
मला
त्याच्यानंतर ते ड्रायफ्रुट्स पण आपण त्याला लावणार आहोत. आधी हे जे आहे हे सगळं छान हलवून एकजीव करून घ्यायचं. तो डिंक पूर्ण त्या लाडूच्या सारणाला लागला गेला पाहिजे.
I will not give this. कुछ तो भी देना पड़ेगा.
हे बघा, तर ते चोळा हाताने एकमेकांना.
मेरा मल्टी कलर पेन ले, वो ये ले ले.
हां, तो सगळा जो डिंक आहे ना तो सगळा त्या सारणाला एकजीव झाला पाहिजे.
नहीं ये ले ले, वो कलर ले ले.
हे बघा,
पेन क्या ले लेना चाहिए तो ले ले, वरना तो
आणि आता ते ड्रायफ्रुट्सची जे आपण पेस्ट करून घेतली ना मिक्सरमधून बारीक, ती पण याला लावणार आहोत आपण.
बद्दल
ती पण घ्या. हे बघा, छान तो डिंक त्यांनी एक सगळा एकजीव केला त्या मिस पूर्ण मिश्रणामध्ये. हे सगळं छान झालेलं आहे. हे बघा,
वास पण चांगला सुटला आहे असं वास.
हां, जायफळ घातलं की एक छान सुगंध येतो. आणि ज्या ठिकाणी आपण गूळ वापरतो ना त्या ठिकाणी जायफळ वापरायचं हे लक्षात ठेवा. ज्या ठिकाणी साखर वापरतो त्या ठिकाणी वेलची पावडर वापरायची, ही एक टीप तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवा. गुळाच्या याला जायफळाचा वास खूप छान लागला जातो. ते लावा ना. आणि हे जे ड्रायफ्रुट्स मी म्हटलं थोड्या प्रमाणात मी वापरणार आहे, तर ते ड्रायफ्रूट सगळे आपण याला छान या सारणामध्ये मिक्स करून घेऊया.
पूर्ण मला पण नाही पूर्ण
आता हे सगळं आपण छान एकजीव करून हलवून घेऊया.
माझी डबी ए ती माझी डबी.
मस्त ते एकजीव करून घेऊया सगळं सारण. बघा, हे थोडं थोडं सारण मी त्या सारणामधून काढून घेतलं आणि अंदाजाने तूप घालत घालत मी लाडू वळून घेणार आहे. एवढ्या मोठ्या सारणामध्ये मी एवढं तूप घालणार नाही, कारण अंदाजही येत नाही आणि मग जास्त तूप होतं काही काही वेळेस. चला आता ह्या सारणामध्ये छान तूप घालूया आणि मस्तपैकी याचे लाडू वळूया. तूप घालून हे छान मिश्रण एकत्र करायचं.
मुद्दामून मोठं पातेलं घेतलं कालवण्यासाठी. हे बघा, हे छान असं चोळायचं हाताने हे पीठ. जसा लाडू लागेल तसा तुम्ही वळवून घेऊ शकता, लहान मोठा तुमच्या अंदाजाने. वाटी वाटी तूप किंवा एखाद्या पळीने तूप घालायचं आणि मग तो लाडू छानपैकी वळायचा. एवढ्या मोठ्या सारणात तुपाचा अंदाज येत नाही आणि थंडीमध्ये तूप थिजतं, आपल्याला वाटतं कमी पडलंय आणि ते कधी कधी जास्त होतं म्हणून. हे बघा, हे जास्त सोयीस्कर होतं. हे छान मस्तपैकी मी हलवून घेते. छान असं कालवायचं जेणेकरून ते तूप सगळीकडे लागायला पाहिजे. आणि मग आता याचा लाडू आपण छान मस्तपैकी वळून घेऊया. हे बघा, असे हे लाडू आपण आता सगळे वळून घेऊया. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने छान लाडू वळून घ्यायचे. हे बघा, छान हातावरती छान असा मुटकुळा करायचा त्याचा. तूप आपण घातलेलं आहे, खोबऱ्यालाही तूप सुटतं, तेल सुटतं, लाडू छान वळला जातो. बेताने तूप घातलं तर लाडू डब्यात आपण जेव्हा ठेवतो तेव्हा खाली बसत नाही, छान राहतो. आणि हे लाडू जेव्हा तुम्ही डब्यात ठेवाल तेव्हा आपले सत्यनारायणाच्या प्रसादाचे द्रोण जे मिळतात त्या द्रोणमध्ये एक एक लाडू घालून ठेवला तर तो खूप छान आणि एकदम असा न फुटता व्यवस्थित राहतो. हे बघा, छान लाडू वळून वळून असा दाबून दाबून वळायचा म्हणजे तो छान होतो. हे बघा, तूप आहे त्याच्यामुळे असा छान, थंडीचे दिवस आहेत ना, तूप थिजून जातं लगेच, त्याच्यामुळे हे असे लाबून दाबून लाडू छान वळायचे म्हणजे त्याला भेगा चिरा पडत नाहीत. हे बघा, तुम्हाला वळून दाखवते. पौष्टिक आहे, छान असतात आणि थंडीमध्ये आपल्या हाडांना बळकटी येण्यासाठी हे लाडू आपण बनवतो. फक्त एवढंच आहे, ते जास्त जड अवजड करायचे नाही, जास्त खूप जास्त ड्रायफ्रुट्स वगैरे घालून अवजड नाही करायचा तो पदार्थ. साध्या सोप्या पद्धतीने जेवढा आवश्यक आहे शरीराला तेवढं सगळं जिन्नस घालून मग ते आपण बनवायचं.
आणि तूप हे शुद्ध आपलं साजूक तूप आहे. ते साजूक तूप वापरलं की लाडू छान मस्तपैकी चवीलाही चांगला होतो आणि वळलाही चांगला जातो. हे बघा, हे बघा, खूप छान झाले आहेत सगळे लाडू. हे हळूहळू आता मी सगळे लाडू वळून घेणार. एवढे मोठे लाडू वळायचे म्हणजे जवळजवळ दीड दोन तास लागतात, कारण काही लाडू माझ्या ऑर्डरचे एक किलोचे लाडू याच्यातले ऑर्डरला द्यायचे. ऑर्डर आली होती, आम्ही ऑर्डर घेतो. हे बघा, हे बघा, हे छान असे डिंकाचे लाडू तयार आहेत. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? हे सगळे लाडू वळायला मला वेळ लागणार आहे. आता हळूहळू हे सगळे लाडू मी वळून घेते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आजच्या डिंकाच्या लाडूची, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर केली. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, घरी नक्की हे लाडू ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतात. आणि तुम्हाला आवडली का मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटूया परत असंच उद्या नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.